आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळ्यात एकाने पोलिसांवर केला हल्ला, भरदिवसा पोलिसांना लगावली कानशिलात. धुळे शहरातील पाचकंदील परिसरामध्ये काल सायंकाळच्या सुमारास शहर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी सतीश फुलपगारे, दीपक सेंगदाणे हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांनी त्यांची पोलीस गाडी ही रस्त्याच्या बाजूला उभी केली होती. दरम्यान याचवेळी धुळे तालुक्यातील सडगाव येथील रहिवासी असलेला सोपान पाटील हा मद्यधुंद अवस्थेत येऊन त्याने त्याची गाडी पोलिसांच्या गाडीला मागून जोरदार धडक दिली. या संदर्भात विचारण्यासाठी पोलिसांनी त्याला थांबवले असता त्याने कुठलाही विचार न करता सतीश फुलपगारे व दीपक शेंगदाणे या दोघं पोलीस हवालदारांनी शिवीगाळ करत त्या दोघांच्या कानशिलात लगावली. यावेळी पाचकंदील परिसरामध्ये नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी जमा झाली होती. पोलीस कर्मचारी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत होते, मात्र तो कुठल्याही ऐकण्याच्या परिस्थितीत नसल्याने तो पोलिसांना शिवीगाळ करीत त्यांना मारहाण करीत होता. दरम्यान त्याला घेऊन जाण्यात आले. यावेळेस त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात असलेल्या काचेची तोडफोड करत मोठा राडा घातला असून त्याच्या विरोधात आता पुढील तपास पोलीस करीत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. धुळे मनपा निवडणूक, राष्ट्रवादी अजित पवार गट सज्ज, फारुख शाह यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली भूमिका. मुस्लिम मते फोडण्याचे राजकारण यशस्वी होणार नाही, माजी आमदार फारुख शाह यांचा पत्रकार परिषदेत दावा. धुळेकरांच्या हितासाठी कोणताही निर्णय घेऊ, मनपा निवडणुकीसाठी फारुख शाह मैदानात. धुळेकरांच्या हितासाठी जे काही निर्णय घ्यावे लागतील ते घेण्याची आमची पूर्ण तयारी आहे, अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे नेते तथा माजी आमदार फारुख शाह यांनी आज एका पत्रकार परिषदेत मांडली. आगामी धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पक्षाची रणनीती आणि तयारी जाहीर केली. यावेळी बोलताना शाह यांनी काही जणांकडून मुस्लिम मते फोडण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा गंभीर आरोप केला. ते म्हणाले, त्यांचे हे प्रयत्न यशस्वी होणार नाहीत. ज्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम मतदार एकत्र येतील त्या ठिकाणी आमचाच विजय होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आगामी निवडणुकीतील उमेदवारीबाबत बोलताना आम्ही साबीर शेख आणि रोब पठाण यांच्या विरोधात उमेदवार देणार नाही, असे फारुख शाह यांनी स्पष्ट केले. मात्र या व्यतिरिक्त इतर सर्व जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस आपले उमेदवार उभे करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षात सामील होण्याच्या निर्णयावर ते म्हणाले, अजित पवार हे धर्मनिरपेक्ष नेते आहेत. ते कधीही कोणत्याही जाती धर्मावर भाष्य करत नाहीत, म्हणूनच आम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या शहर अध्यक्षपदाची निवड अद्याप झालेली नसली तरी आगामी महानगरपालिका निवडणुका तुमच्याच निगराणीखाली होतील, असे आश्वासन पक्षश्रेष्ठींनी दिले आहे. त्यामुळे या निवडणुका आमच्याच नेतृत्वाखाली लढवल्या जातील, असे फारुक शाह यांनी ठामपणे सांगितले.
एक विकास के नाम पर, जातीय सलोखा के नाम पर इस चुनाव में उतरना है. और आज इस वक्त मेरे साथ हमारे तीनों माजी नगर सेवक डॉक्टर सरफराज अंसारी, जावेद बिल्डर, मुख्तार भाई बिल्डर, उसी के साथ हमारे जो अल्पसंख्यक के शहर अध्यक्ष है माजिद भाई अंसारी और सभी कार्यकर्ता यहाँ इस वक्त मेरे साथ मौजूद है. आप लोगों ने देखा होगा कि पिछले 5 साल में जिस वक्त हम आमदार थे, उस वक्त हमने शहर में किसी तरह का जातीय तनाव निर्माण नहीं होने दिया और सभी मज़ाहिब को साथ में लेकर सिर्फ विकास के मुद्दे पर हमने काम किया और उसमें हम लोग सफल भी रहे. उस वक्त भी मुझे 70-40 हज़ार वोट मिली थी. और यहाँ पर जैसा कि आप लोगों को कुछ लोग ये कहते होंगे कि भाई जो एमआईएम पार्टी है वो जातिवाद करती है, लेकिन उसके बावजूद मैं एमआईएम पार्टी का आमदार था, फिर भी मुझे न सिर्फ मुसलमानों ने बल्कि हमारे दलित भाइयों ने, हमारे हिंदू भाइयों ने भी वोट दिए. तो मेरा मानना यह है कि लोकसभा और विधानसभा के चुनाव में ठीक है लोग पार्टी देखते हैं, लेकिन महानगर पालिका के जो चुनाव है यहाँ पर शख्सियत देखकर काम किया जाता है. एमआईएम के 4 नगर सेवक चुनकर आए थे, लेकिन उस वक्त ऐसे हालात थे कि बाद में जब मैं आमदार नहीं था उस वक्त में, तो साल भर में ये चारों नगर सेवकों को कोई, जैसे वहाँ के इलाके के लोग बोलते हैं कि कोई गटर काटने वाला भी पूछता नहीं था, ऐसा उनके अल्फाज है. और इनकी किसी भी तरह की अहमियत नहीं थी और ये किसी तरह एक नए पैसे का काम साल भर में वो लोग ने नहीं कर पाए थे. वो तो अल्हम्दुलिल्लाह आप सब लोगों की दुआओं से, अल्लाह की मदद से मैं आमदार कहकर चुनकर आया और मैंने ज़्यादा से ज़्यादा तरक्याती काम हमारे अल्पसंख्यक इलाकों में.
नगरोत्थान योजनेचा निधी ऐनवेळी दुसऱ्या प्रभागात वळवल्याने माजी नगरसेवक शब्बीर पिंजारी नाराज, खासदार बच्छाव व PA काठींवर गंभीर आरोप. प्रभाग क्रमांक 19 साठी नगरोत्थान योजनेतून मंजूर झालेला 40 लाख रुपयांचा निधी खासदार शोभा बच्छाव आणि त्यांचे स्वीय सहाय्यक निलेश काटे यांनी संगनमताने दुसऱ्या प्रभागात पळवला, असा घणाघाती आरोप काँग्रेसचे माजी नगरसेवक शब्बीर पिंजारी यांनी आज एका पत्रकार परिषदेत केला. मी काँग्रेसचा एकनिष्ठ कार्यकर्ता असतानाही माझ्यावर आणि माझ्या प्रभागातील जनतेवर हा अन्याय झाला आहे, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. पिंजारी यांनी अधिक माहिती देताना सांगितले की माझ्या मुस्लिम बहुल प्रभागातील विकास कामांसाठी हा निधी मंजूर झाला होता. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कार्यादेशावर केवळ आयुक्तांची स्वाक्षरी बाकी होती. मात्र ऐनवेळी कोणताही तांत्रिक अडथळा नसताना हा निधी रद्द करून प्रभाग क्रमांक 1 आणि 18 मध्ये वळवण्यात आला.
हा माझ्यासोबत आणि प्रभागातील जनतेसोबत केलेला मोठा विश्वासघात आहे. खासदारांचे स्वीय सहाय्यक निलेश काटे हे काँग्रेस पक्षाचे नुकसान करण्याचे षडयंत्र रचत असून प्रभागात माझी वाढती लोकप्रियता आणि चांगली प्रतिमा मलिन करण्यासाठीच त्यांनी हे केले आहे. खासदार बच्छाव या देखील योग्य निर्णय घेत नाहीत. मी जाब विचारला असता त्यांनी समाधानकारक उत्तर न देता टाळाटाळ केली, असा थेट आरोपही पिंजारी यांनी केला. या अन्यायाविरोधात आपण शांत बसणार नाही. पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना सत्य परिस्थितीची जाणीव करून देणार आहेत आणि माझ्या प्रभागाला न्याय मिळेपर्यंत मी शेवटपर्यंत लढा देत राहीन, असा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
मी पत्रकार परिषद घेतली होती. आज माझं वार्डामध्ये जिल्हा नगर उत्थानमध्ये 40 लाखाचं काम अमन मेडिकल तो आलेरा शाळेच्या मागे असं काम पास झालं होतं. ते पास झाल्याने त्याचं टेंडर आणि वर्क ऑर्डरवर बी झालं, तर फक्त आयुक्त मॅडमची सही बाकी होती. त्या कामाला आपले खासदार मॅडम आणि निलेश काटे यांनी, निलेश काटेंनी मॅडमचे कान भरून ते काम माझं एरियातून कॅन्सल करून दुसऱ्या एरियात करण्यात आलं. माझं हेच म्हणणं होतं, माझ्या एरियात काम कॅन्सल केलं त्यांनी, तर तेच काम माझ्या एरियात अजून दुसऱ्या एरियामध्ये केलं पाहिजे होतं. ते 18 नंबर आणि 1 नंबर वार्डामध्ये घेऊन गेले. तर माझं एकच म्हणायचं आहे की हे खासदार असताना आणि आम्ही काँग्रेसचे नगरसेवक असताना आमच्याशी असं भूमिका वागताय तर हे गलत आहे आणि मी खासदार मॅडमशी ही नाराजगी व्यक्त करतो.
आकाशात ढगांनी गणेश रूपाने दिसल्याचे फोटो प्रसिद्ध. मनात जो विचार असेल तेच चित्र नजरेत दिसेल या ओळीप्रमाणे काल फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहेत. पण यात सत्यता किती हे तपासून पाहिल्याशिवाय कळणार नाही. आणि ते दुसरे शहर किंवा देशातील नव्हे तर आपल्या जिल्ह्यातील सुकवत तापी पुलावरून आकाशात ढगांचा आकार गणेश रूपाने दिसल्याचे सांगण्यात येत आहे. कारणही तसेच आहे. सध्या सर्वत्र गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. मग या हौसेने आपली पोळी तर नाही ना भाजून घेतली असा विचार येतो. पण असो काहीही, त्याने समय सूचकता अगदी अचूकपणे साध्य केली असेच म्हणावे लागेल. 10,000ची लाच घेताना कृषी विभागातील दोघे जाळ्यात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अनुदानाच्या रकमेच्या मोबदल्यात 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना प्रतिबंधक लाचलुचपत विभागाने धुळे येथे दोन कर्मचाऱ्यांना रंगेहात अटक केली आहे. आरोपींमध्ये साक्री तालुका कृषी कार्यालयातील सहाय्यक कृषी अधिकारी मनसीराम कोळशीराम चौरे आणि कंत्राटी डाटा ऑपरेटर रिजवान रफिक शेख यांचा समावेश आहे. पन्हाळीपाडा तालुका साक्री येथील एका शेतकऱ्याच्या जमिनीवर जमा झालेल्या किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अनुदानाच्या रकमेसाठी आरोपींनी 10,000 रुपयांची लाच मागितली होती. या प्रकरणी तक्रारदाराने दिनांक 1 सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्याकडे तक्रार केली.
तक्रार मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल यांनी साक्री येथे जाऊन तक्रारीची पडताळणी केली. पडताळणीमध्ये आरोपींनी 10,000 रुपयांची मागणी केल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर एसीबीने सापळा रचला. या सापळ्यात कृषी विभागातील दोघंही जाळ्यात अडकलेत. कारवाई दरम्यान सहाय्यक कृषी अधिकारी मनसीराम चौरे आणि डाटा ऑपरेटर रिजवान शेख यांनी तक्रारदाराकडून 7,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली. याचवेळी एसीबीच्या पथकाने दोघांनाही रंगेहात पकडलंय. दोन्ही आरोपींविरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे आणि पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल, यशवंत बोरसे यांच्या पथकाने पार पाडली. या पथकात police head constable Rajan Kadam, Mukesh Ahire, Pravin More, Santosh Pawara, police constable Makarand Patil, Ramdas Barela, Pravin Patil, Sagar Shirke, Pritesh Chaudhari, Reshma Pardeshi, police head constable Sudhir More, Jagdish Badgujar यांचा समावेश होता. डॉल्बी सिस्टीम लेझर लाईटला प्रतिबंध, पोलीस अधीक्षक यांचे आदेश. धुळे जिल्ह्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव, नवरात्र उत्सव व ईदच्या निमित्ताने आयोजित मिरवणुकांमध्ये डॉल्बी सिस्टम व लेझर लाईटचा वापर करण्यास प्रतिबंध करण्यात आल्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले आहेत. या आदेशाचा भंग करणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. जिल्ह्यात डॉल्बी सिस्टम आणि लेझर लाईटच्या वापरास प्रतिबंध करण्याचा आदेशाचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पारित केला आहे. या आदेशात त्यांनी मानवी आरोग्यास घातक असणाऱ्या या डॉल्बी आणि लेझरचे दुष्परिणाम देखील नमूद केले आहेत. धुळे जिल्ह्यात गणेश उत्सव व नवरात्री उत्सव तसेच ईद ए मिलाद हे सण पारंपरिक पद्धतीने व मोठ्या उत्साहाने साजरे होतात. सार्वजनिक गणेश उत्सव व नवरात्र उत्सव तसेच ईद ए मिलाद सणानिमित्त मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचे आयोजन केले जाणार आहे. मागील वर्षी गणेश मूर्ती आगमन व विसर्जन मिरवणुकीवेळी मिरवणूक बघण्याकरिता आलेल्या काही भाविकांना डॉल्बी सिस्टीममुळे सिस्टम, लेझर लाईटला प्रतिबंध, कानाचा व छातीचा त्रास होऊन कायमचे अपंगत्व अथवा जीवितास धोका निर्माण झाल्याची प्रकरणे निदर्शनास आलेली आहेत. तसेच लेझर लाईट डोळ्यांवर पडल्यामुळे मुख्यत्वे वयोवृद्ध व लहान मुलांच्या डोळ्याला इजा झालेल्या घटना घडलेल्या आहेत. गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, ईद ए मिलाद काळात डॉल्बी सिस्टीममुळे तसेच लेझर लाईटमुळे मुख्यतः वयोवृद्ध व लहान मुलांच्या कानाला तसेच डोळ्यांना इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत इंडियन मेडिकल असोसिएशन धुळे तसेच इतर 23 विविध संघटनांनी नागरिकांना डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईटचा वापरामुळे जीवितास धोका व इतर शारीरिक दुष्परिणाम होत असल्याचे निवेदन या कार्यालयाकडे सादर केले आहे. या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात आता डॉल्बी सिस्टम आणि लेझर लाईट वापरण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाच्या या आदेशाचे पालन न करणाऱ्या मंडळ किंवा व्यक्तींवर कठोर स्वरूपाची फौजदारी कारवाई देखील करण्यात येणार आहे. कारण इतर जिल्ह्यातील डीजे लेझर लाईट सिस्टीम चालू असताना आढळून आले त्यात कालच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे दोन वाहनांवर 48,000 रुपये दंड ठोठावला आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातही याबाबतीत बंदीची मागणी करण्यात आली आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.